नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली, लेखक देवा झिंजाड. इकडं आड तिकडं विहीर. उठत बसत झाडांशी बोलत निर्जन रस्त्याच्या साथीनं अन उदास अंतकरणानं लढाई हरल्यासारखी पारू चालली होती. चालताना डोंगरात अधेमध्ये दिसणाऱ्या चार पायांच्या लांडग्यांपेक्षा जगताप वस्तीवरचे दोन पायांचे लांडगे तिला जास्त क्रूर अन घातकी वाटत होते. आपल्या मागं आपल्या लेकरा बाळांचं काही बरं वाईट तर करणार नाही ना नरपती, जमीन तर हडपणार नाही ना, रात्रीच्या वेळी येऊन घर तर पेटवून देणार नाही ना नरपती, अशा अनेक विचारांनी तिचं मन पायांपेक्षा जास्त पोळत होतं. लहानुबाईची आठवण काळजासहित डोळ्यांनाही पुन्हा पुन्हा पान्हा फोडत होती. चुलत जाऊ पण तरीही जीवाभावाची मैत्रीण बनलेली मालूबाई आता पुढं येऊन म्हणेल, अगं पारू जाऊ नकोस, मी बघते त्या नरप्याकं. पण सगळं नुसतं मनातल्या मनात सुरू होतं. वस्ती खूप मागं पडली होती. शेरी गाव ओलांडून घारखिंडी गावाचं गायरान लागलं होतं. सासरी आल्यापासून एकदाही बैलगाडीशिवाय माहेरी न गेलेली पारू ह्यावेळी मात्र पायी पायी गायरान तुडवत चालली होती. लहानपणी तिथल्या गायरानात गुरंढोरं वळल्याच्या आठवणी पुन्हा एकदा तिच्या मनात हुंदडत होत्या. शेणगवऱ्या गोळा करणाऱ्या लहानपणीच्या जोडीदारणी तिच्यासोबत चालू लागल्याचा तिला भास होत होता. जसं माहेर जवळ येऊ लागलं तशी पारू अजून जास्त काळजीत पडली. तिच्या मनाला अनेक प्रश्नांनी सतवायला सुरुवात केली. घरी गेल्यावर काय सांगायचं, आजोबाच्या खोचक बोलण्याला काय उत्तर द्यायचं, खरं बोलायचं की खोटं सांगायचं, खोटं बोलायचं तर काय बोलायचं, माहेरी आलीये असं म्हटलं तर बारक्या लहानुबाईला सोबत कसं काय आणलं नाही म्हणल्यावर काय उत्तर द्यायचं, बरं घरातून हाकलूनच दिलंय किंवा घरच सोडलंय तर मग का सोडलंय हे कसं सांगायचं, आपल्या बोलण्यावर कुणी विश्वास ठेवला नाही तर, आजोबांना जर पुन्हा घरात काही गोंधळ घातला तर, भरला संसार सोडून आलीये म्हटल्यावर समाज काय म्हणल, आईला काय वाटल, बापाची काय अवस्था होईल, ह्या सगळ्या विचारांनी ती मनानं थकत चालली होती. विचार करून करून आणि चालून चालून तिच्या घशाला प्रचंड कोरड पडली होती. त्यामुळे गायरानात मध्यभागी आल्यावर खडकात खोदलेल्या पाण्याच्या एका टाक्यावर थांबून खाली वाकून ती ओंजळीनं घटाघटा पाणी पिली. त्या नितळ पाण्यात स्वतःचं उजाड कपाळ बघत असताना तिच्या डोळ्यात पुन्हा आसवं आली.
तिथं रडत बसलेली असताना एका गुराख्यानं तिला पाहून मोठ्या आवाजात हाक मारली, पळसगावची पाहुणी हाय का? तशी पारू व्हय म्हणून चटकन उठली. पदर सावरून त्या गुराख्याशी पुढं काहीच न बोलता गावडेवाडीच्या रस्त्यानं खाली मान घालून झपाझप चालू लागली. थोड्या वेळानं वाडी नजरेच्या टप्प्यात येऊ लागली. जवळ जाताना घर ठळक होऊन मोठं दिसू लागलं. तसं तिच्या मनावरचं दडपण जास्त वाढू लागलं. ओळखीची माणसं डोळ्यांना डसू लागली. दिवे लागण झाली होती. माहेरला आल्यावर सासूरवाशिनीच्या जीवाला आभाळा एवढा आनंद होत असतो, पण पारूचं मन मात्र खिन्न झालं होतं. ती घाबरत घाबरतच अंगणात आली. कंपवात झालेला नव्वदी पार केलेल्या रंग्या वट्ट्यावरच मान हलवत बसला होता. त्याला पाहून पारूच्या काळजात धस्स झालं. आली का अवदसा म्हणत त्यानं रागानं तिच्याकडं पाहिलं. त्याचा आवाज ऐकूनच तुळसा आतून बाहेर आली. पारूला अशी दिवस मावळायच्या वेळी माहेरी पाहून तुळसा काळजीत पडली. तिच्या काळजाचा ठोका चुकला. लहानूबाई कुठं आहे ग? असं म्हणून तिनं पारूला घरात नेलं. एवढ्या वर्षाचं भोगलेलं सगळं पारूच्या डोळ्यातून घळघळा वाहू लागलं. तुळसाच्या खांद्यावर डोकं टेकून ती हमसून रडू लागली. तिनं काळजीनं विचारलं, काय झालं ग पोरी, का आलीस अशा येळी? पारू मात्र रडायची थांबना अन काही बोल नाही. कुंदाबाई अन पांडुरंग सुद्धा तिला पाहून गांगरून गेले. नेमकं काय घडलंय हे समजायला मार्ग नव्हता. माहेरी आल्यावर नेहमी काहीतरी खाऊ घेऊन येणारी आपली मोठी बहीण आज मात्र काहीच घेऊन आली नव्हती, एवढंच भावंडांना कळत होतं. रडणं सुरू असताना बाळशीराम सुद्धा रानातून कामाहून घरी आला. वट्ट्यावरली नवखी वाहनं पाहतच तो घरात शिरला. त्याला पाहून पारू अजूनच जास्त रडायला लागली. त्याच्या काळजात चर्र झालं. त्यानं तिला समजावलं तरी ती काहीच सांगना, काहीच बोलना. म्हणून तो म्हणला, हे बघ पारू, त्वा जर आम्हाला काहीच सांगितलं नाही तर आम्हाला कसं कळेल बरं? तुळसानंही तिला समजावलं. पारू बोलती झाली. हुंदके देत देत ती सगळं सांगू लागली. आजवर तिच्यावर काय काय अन्याय झाला ह्याची गोष्ट. चुलत दीर कसा तिच्या चारित्र्यावर आजवर शिंतोडे उडवत होता, त्यानं तिच्या अब्रूवर हात घालायचा किती वेळा प्रयत्न केला आणि तिच्या लेकरांच्या जीवावर कसा उठलाय हे तिनं रडत रडत सांगितलं. आईबापाच्या डोळ्यात राग दिसू लागला. त्यांचेही डोळे पाणावले. बाळशीराम मुठी आवळून गरजला, थांब थांब, त्याच्याक बघतोच आता म्या. लई माजलाय का त्यो बोकड, कुऱ्हाडीनं तुकडंच करीतो त्या हराम्याचं.
पारू बापाच्या पायाजवळ जाऊन पाय धरून विनवू लागली, नको र दादा, नको, त्याच्या नादी लागू नगस. आज मी मपली पोरं वाचावी म्हणून सवताच्या संसाराचं वाटुळं करून इकडं आली या. हे सगळं ऐकत बाहेर बसलेला रंग्या काठी टेकवीत लंगडत घरात येऊन पारूकडे बघत टोमणे देऊ लागला. काय गं पारे, अदुगर पहिल्या नवऱ्याला एका महिन्याच्या आत खाल्लं, मग दुसऱ्या नवऱ्याला खाल्लं आणि आता तुयामुळं तुई पोरं संकटात आली ना ग. एवढं करून तर करून वरून इकडं आमची बदनामी कराया माहेरा निघून आली काय ग ए भवाने. बापाचं असं बोलणं ऐकून बाळशीरामला त्याचा खूप राग आला. तो रागा रागातच खवळला. गपकी ये डंगऱ्या, तुयामुळंच माया लेकीचं वाटुळं झालंय, तुयामुळंच तिच्यावर आज ही दिस आल्या ती. तुळसासुद्धा त्याला शिव्या घालायला लागली, पण रंग्या काही गप बसायचं नाव घेईना. पारूला घालून पाडून बोलायचा आणि त्याचा तडाखा सुरूच होता. पारू बिचारी सकाळपासून उपाशी तापाशी ह्या सगळ्याच्या मध्ये उभी होती. सोन्यासारखी पोरं सोरं प्रचंड मोठ्या कष्टानं आणि जिद्दीनं उभा केलेला संसार टाकून आपल्या लेकीला माहेरी यावं लागलं, ह्या दुःखाची बोचणी अख्ख्या घराला लागली. तुळसा डोक्याला हात लावून चुलीजवळ बसली. सुतक पडल्यासारखा चेहरा करून बाळशीराम घरातल्या घरात येरझारा घालू लागला. काय करावं ते सुचत नव्हतं. रागा रागानं हातपाय आपटतच तो घराबाहेर पडला. बराच वेळ घरात आलाच नाही, म्हणून त्याला बघायला तुळसाही गेली आणि तिच्या मागून पारूही त्या दोघांना बघायला गेली. गोठ्याजवळून जाता जाता आतून रडण्याचा आवाज पारूच्या कानावर पडल्यानं ती थबकली. आत जाऊन पाहिलं तर आईबाप दोघंही गुराच्या गव्हाणीत बसून खाली मान घालून रडताना तिला दिसले. आधीच रडून रडून व्याकुळ झालेली पारू पुन्हा त्यांच्या अश्रूत अश्रू मिसळून स्पुंदून रडू लागली. तुळसा गालावरले अश्रू पुसत पुसत बोलू लागली, असं काय पाप केलं असेल मपल्या लेकीनं तवा तिच्यावर हे दिस आल्यात. का सारखी सारखी राखीच संकटं येतात तिच्यावर? पारू तिच्या पायाजवळ जाऊन बसली. बाळशीराम पारूच्या उजाड कपाळाकडे बघत एकदम स्तब्ध झाला. डोक्यावरचा पटका काढून त्या चेहरा दडून पुन्हा हुंदकं देऊन रडू लागला. पारूचं अंतःकरण पिळवटून निघू लागलं. तिला तिच्या दुःखाची जाणीव होईल, पण आई बापाला बसलेल्या धक्क्याची जाणीवही होती. स्वतःचे डोळे पुसताना बाळशीराम समजुतीच्या स्वरात समजावू लागला, पोरी, आपणही जाऊन येऊ एकदा त्यांच्याकडं आणि सांगून पाहू तुया दिराला. ती जमीन पण नको आपल्याला. बघू एकदा बोलून, मी पाय भर धरितो त्याचं, पण तुझा संसार वाचाया पाहिजे पोरी. तुया एवढाली बारकाली पोरं कसं काय वाडी लागतील तुझ्या बिगर. पारू विनवणीच्या स्वरात घाबरत म्हणाली, दादा व अरे ती माणसं नाहीत र, जनावरं आहेत ती, जनावरं आहेत. तो नरप्या तुम्हाला बी मारीन व. हे ऐकून तुळसा पारूवर डाफरली.
तुला काही कळत का ग पोरू? इथं पुढचा दिवस कसं काढायचं मग एकटीनं? आणि त्या लहान लहान लेकरांनी कोणच्या तोंडाकडं बघायचं? अगं आई, मला कळत नाही का गं हे समज? पण त्या मुर्द्यानी जर पुन्हा मला घरात पाहिलं तर तो मपल्या पोरांना ठार मारून टाकीन ग. त्या परीस मी मपलं कुठं बी दिस काढीन, पण मपली पोरं तेवढी जगली पाहिजेत ग, पोरं जगली पाहिजेत. पारूच्या जन्मानंतर पुन्हा एकदा पस्तीस वर्षांनी अख्ख्या गोठ्याला गहिवरून येत होतं. सगळ्यांचे डोळे अश्रू ढाळत होते. कितीही विचार केला तरी त्याला अंत नव्हता. पोरांना भुका लागल्या होत्या. रंग्या शिव्या देत बसला होता. त्याच्या बोलण्यामुळे अख्ख्या वाडीत पारू कायमची दुसऱ्यांदा माहेरी परत आल्याची चर्चा सुरू झाली. तुळसानं डोळे पुसून पुसून पुन्हा पारूला घरात आणलं. काटवट घेऊन भाकरी करायला बसलेल्या तुळसाच्या निराश चेहऱ्याकडे बघत कुंदाबाईनं शांतपणे चुलीला जाळ घालताना हळू आवाजात विचारलं, काय गं आई, काय झालं ग पारू अक्काचं? तुम्ही का बरं रडत होता तिकडं गोट्यात जाऊन? काय नाही ग कुंदे, तू तपली जाळ घाल बाई. कितीही झाकून ठेवलं तरी आता सगळ्यांना हे कळणारच होतं. बेसन भाकरी करून झाल्या. चिमणीसारखं जळत जळत सगळ्यांनी भाकरी खाल्ल्या. बाळशीराम फक्त चतकोर भाकर खाऊन बाहेर निघून गेला. पारू सकाळपासून उपाशीच होती, पण बाप न जेवल्यानं तिनं सुद्धा चतकोरच खाल्लं. तुळसाच्या ताटात उरलेली भाकरी टाकली. तुळसानं तीच भाकर टोपल्यात टाकली. हात धुवून भांडी घासत बसली. घर उदास खिन्न झालं. कुंदाबाई आणि पांडुरंगही नेहमीपेक्षा कमी जेवले. घर अर्धपोटी राहिलं. रंग्याच्या शिव्या मात्र मध्ये मध्ये रिकाम्या पोटात अजून भार भर घालत होत्या. जेवून खाऊन सुपारी कातरताना पांडवाला त्यानं हाक मारली. तो काठी टेकवत आला आणि सुपारीसाठी हात पुढं करत डिवचू लागला. काय रे रंग्या, खाल्ली का भाकर? अरे काय भाकर खातूस गड्या, इथं आमच्या पारीने तर पार तोंडचं पाणी पळवलंय बुवा. अरे काय झालं र? सगळं ऐकलेलं असूनही पांडवानं मुद्दाम विचारून त्यांच्या जखमेवर मीठ चोळलं. काय नाही, आली या तोंड वर करून पुन्हा मायरा, आणि आता जायचं नाही म्हणतीया. अरे काय बोलतोस तू, आणि एवढी पोरं सोरं टाकून आली या, असं काय घडलं बा म्हणायचं नेमकं? पांडबा पायावर पाय टाकत विचारू लागला. काय माहिती काय आय घातली तिनं, रंग्या चिडून बोलला. अरे पण रंग्या, कुंदाबाईचं लगीन तर आठ दिसावं आलाय र. त्या सोयऱ्यांना हे लचांड जर समजलं तर सोयरीक मोडून जाईन बुवा. बघ बुवा तू. पांडवानं पिल्लू सोडून दिलं. हे ऐकून रंग्या एकदम गंभीर आवाजात म्हणाला, अरे ते तर मपल्या ध्यानातच आलं नव्हतं र. थांब, मी त्या बोंबील भिक्याला आणि त्याच्या बायकोला सांगतो. असं म्हणून काठीचा आधार घेत तो घरात जाऊन पारूकडं रागारागानंच बघत बोलू लागला. ए तुळसे, बाळशा आला नाही का अजून घरात?
नाही. कुठं गेलाय काय माहीत? अय कुंदे, जा बघून आण तुया बापाला. तो खेकसला. पांडुरंग आणि कुंदाबाई दोघंही बाळशीरामला बोलवून आणायला बाहेर गेले. गोठ्यात पाहिलं, घराच्या मागं पाहिलं, पण तो कुठंच दिसेना. अंधार असल्यानं जास्त लांब न जाता शेजारी पाजारी विचारून दोघंही घरी आले, पण तो काही त्यांना सापडेना. तुळसा अजून काळजीत पडली. अशा वेळी आपला नवरा कुठं जात असतो हे तिला माहिती होतं. ती बाहेर आली. तिनं मागचा पुढचा विचार न करता सरळ विहीर गाठली. विहिरीजवळ गेल्यावर तिला विहिरीच्या थारोळ्यात खाली मान घालून रडणारा बाळशीराम दिसला. त्या त्याचा आवाज ऐकून तिनंही टाहो फोडला. त्याच्यासमोर बसतानाच ती समजावू लागली, आव गप बसा आता, नका जीवाला खाऊ. मला कळतंय तुमचं दुःख. आता पारूचं नशीब काय आपल्या हातात आहे का व? तुळसाचं असं बोलणं ऐकून इतक्या वेळ हळूहळू रडणारा बाळशीराम मोठ्यानं रडायला लागला. आपल्या पारूच्या नशिबात असं काय होतंय हेच मला कळत नाही. हमसून रडताना तो मन मोकळं करू लागला. तुळसा त्याला समजावू लागली. घरात बायका पोरांच्या देखत रडता येत नाही म्हणून विहिरीजवळ मन मोकळं करण्यासाठी तो तिथं अनेकदा येऊन बसायचा. पारूचा पहिल्या लग्नानंतर जेव्हा संसार मोडला होता त्यावेळी तो तिथंच मन मोकळं करायला येऊन बसला होता.